नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, सर्व अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला नऊ सप्टेंबरची एक प्रमुख बातमी मी सांगणार आहे. तर काय आहे ती मोठी बातमी, कशाबद्दलची आहे आणि नेमकं त्यामध्ये काय काय माहिती देण्यात आलेली आहे हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, या अगोदरसुद्धा मी अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्याबद्दलचे खरे आणि सत्य व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत होतो, परंतु मी आता त्याला थोडंसं काही स्टॉप केलेलं आहे, कारण की मला खूप साऱ्या अशा कमेंट्स येत होत्या की मी खोटे व्हिडिओ टाकता, तुम्ही खोटे बोलता वगैरे वगैरे. परंतु मी खरं सांगूनही, खरे व्हिडिओ टाकूनही तुमच्याबद्दलची संपूर्ण माहिती छोटी आणि छोटी मोठी मोठी बातमी टाकूनही मला अशा प्रकारे कमेंट्स, आता मला माहीत आहे की कमेंट्स ह्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यामधल्या नव्हत्या, तर इतरच कुणीतरी मला ह्या कमेंट्स करत होतं. कारण की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ज्यांना माहीत आहे मी खरे व्हिडिओ टाकत होतो ते मला असे कमेंट्स करतच नव्हत्या. तर जे काही जे बाकी जे आहेत जे जाणून बुजून मला अशा कमेंट्स करत होते आणि माझे चॅनलवर आपल्या चॅनलचं एक प्रकारे बदनामी करायचा प्रयत्नसुद्धा ते करत होते आणि त्या ठिकाणी मी मला त्या ठिकाणी व्हिडिओजमध्ये सुद्धा व्ह्यूज कमा कमी यायला लागले होते आणि म्हणून मग मी ते व्हिडिओ टाकणं बंद केले होते. परंतु माझी मी अजूनही सांगत आहे की अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्याबद्दलचे जे काही मी व्हिडिओ बनवलेले तुम्ही जाऊन बघू शकता. एकन एक बातमी खरी आहे आणि सत्य आहे. आणि हेच नाही तर मी पूर्ण डिटेलमध्ये जे गुजरात हायकोर्टाचा जो निर्णय लागलेला होता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्याबद्दलची माहितीसुद्धा दिलेली आहे आणि वेळोवेळी जे निर्णय कोर्टाचे लागलेले आहेत अंगणवाडी सेविकाताई यां आणि मदतनीसताई यांच्याबद्दलचे ते सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. वेळोवेळी जे इतर राज्यांमध्ये जे काही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना पेमेंट असते, म्हणजे की मानधन असते, ते किती असते, जास्त प्रमाणात आहे, ते सुद्धा मी सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि त्याबद्दलचे सबूतसुद्धा माझ्याकडे आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की मी खोटं बोलत असेल काही, तर मी तुम्हाला ते सबूतसुद्धा मी दाखवणार आहे आणि तशा प्रकारचा व्हिडिओसुद्धा मी बनवणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच असेल की पॉंडिचेरीसारख्या राज्यामध्ये आणि तमिळनाडूसारख्या राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना खूप मोठ्या प्रमाणात मानधन मिळते आणि त्याबद्दलचं जे प्रूफ आहे ते सुद्धा माझ्याकडे आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी तो व्हिडिओ बनवून तुम्हाला दाखवून द्यावा त्या प्रूफबद्दलचा, तर तुम्ही मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर आपण आजच्या व्हिडिओकडे वळ वळणार आहोत आणि संपूर्ण डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे विविध मागण्या संदर्भात नऊ सप्टेंबर रोजी मुंबई आझाद मैदानावर मोर्चा व आंदोलन केले जाणार असल्याची माहिती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भगवान देशमुख यांनी दिली आहे. तसेच या संदर्भात महिला व बाल विकास विभागाच्या सचिव यांना निवेदनसुद्धा देण्यात आले आहे. तर बघा, नऊ सप्टेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर पुन्हा एकदा मोर्चा आणि आंदोलन केले जाणार आहे. त्याबद्दलची माहिती जे संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत भगवानराव देशमुख यांनी दिलेली आहे. या प्रकरणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी सांगितले की शासनाने दिलेले मोबाईल फोन, सिम कार्ड व डेटा रिचार्जमध्ये एफ आर एसचे काम होत नाही. त्यामुळे चांगल्या क्षमतेचे महाग मोबाईल फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्यात स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्चाने डेटा रिचार्ज करून एफ आर एस करण्याची जबरदस्ती अंगणवाडी सेविकांना केली जाते. तर बघा, तुम्हाला माहीत असेल की एफ आर एस सिस्टम जो आहे हा खूप अड अडचणीत चालत आहे, कारण की त्यामध्ये कधीकधी नेटवर्क नसते किंवा मग एफ आर एस सिस्टम करायचा म्हटलं म्हणजे खूप साऱ्या अडचणी अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना येतात. आणि त्याबद्दलचंच भगवान जे सिर देशमुख आहेत, प्रसिद्ध मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष, त्यांनी सांगितलेलं आहे. असे करूनही लाभार्थ्यांकडे मोबाईल फोन नसणे, आधार जोडणी नसणे किंवा ओ टी पी देण्याची असमर्थता आदी समस्यांमुळे एफ आर एस शक्य होत नाही आणि अंगणवाडी सेविकांना मानधनात कपात होत असते. त्याचबरोबर जो लाभार्थ्यांचा आहार आहे तो बंद करण्याची धमकीसुद्धा दिली जाते. तर बघा, अंगणवाडी सेविकांना मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्यांचा आहार बंद करण्याची धमकीसुद्धा दिली जाते. त्या ठिकाणी लाभार्थ्यांचा आहार बंद करणे हा अन्न सुरक्षा कायद्याचा भंग असून त्याबाबत कोणी तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकांवर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. लाभार्थ्यांचे एफ आर एस होत नाही म्हणून लाभार्थ्याला आहारापासून वंचित ठेवू नये. नेटवर्क किंवा ओ टी पी न मिळाल्यामुळे एफ आर एसचे काम होत नाही, त्यासाठी कर्मचाऱ्यांना जबाबदार धरण्यात येऊ नये. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांना जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत द्यावे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम करण्याची सक्ती करण्यात येत आहे. इतर कामे लावल्यामुळे अंगणवाडीच्या मूळ कामांवर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. पूर्वी प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही आरोग्य खात्याकडे होती. आता आशा स्वयंसेविका योग्य प्रकारे काम करत होत्या, त्यामुळे सदरील योजना ही आरोग्य विभागाकडेच ठेवण्यात यावी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्रता अपात्रता निकषाच्या अनुषंगाने लाभार्थी तपासणी करण्याचे सर्वेक्षण अंगणवाडी सेविकांना लावण्यात येत आहे. या सर्वेक्षणात एखादी लाडकी बहीण अपात्र झाल्यास ती लाडकी बहीण व तिच्या घरच्या मंडळीसोबत कायमची वैरभावना निर्माण होईल. तसेच अंगणवाडी सेविकेला गावात किंवा शहरात काम करणे कठीण होईल. भविष्यकाळात याचा राग मनात धरून अंगणवाडी केंद्रात राजकारणसुद्धा येण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचा विचार करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे फेर सर्वेक्षण करण्याचे काम अंगणवाडी सेविकांना लावा लावण्यात येऊ नये. सदर कामावर अंगणवाडी सेविका बहिष्कार घालत आहेत. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे काम अंगणवाडी सेविकांना लावण्यात येऊ नये. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दहा दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी प्रलंबित आहे. यासह विविध मागण्यांचा यात समावेश असल्याचे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवान देशमुख यांनी सांगितलेले आहे. तर बघा, थोडक्यात काय, तर जे भगवानराव देशमुख आहेत, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा जे आंदोलन आहे हे मुंबईच्या आझाद मैदानावर नऊ सप्टेंबर रोजी होणार आहे आणि त्यामध्ये विविध मागण्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या समस्या सरकारपुढे मांडण्यात येणार आहेत. त्यांच्या जे मागण्या आहेत ते एफ आर एस सिस्टम जे आहे ते बंद करण्याची एक मागणी त्यांची आहेच. त्यामध्ये खूप साऱ्या अडचणी येत असतात. त्यामध्ये तुम्हाला माहीतच असेल की मोबाईल फोनचं जे ॲप आहे पोषण ट्रॅकरचं ते सुद्धा व्यवस्थित चालत नाही, नेटवर्क नसते किंवा मग इतरही काही कारणं असतात. कारण की लाभार्थ्यांजवळ कधीकधी जे ओ टी पी त्यांच्याजवळ मोबाईल नसल्यानं तो ओ टी पी मिळत नाही आहे किंवा मग लाभार्थीसुद्धा याकडे व्यवस्थित आपल्याला जे पाहिजे तसा ओ टी पी किंवा मग इतर माहिती देत नसतात. तर अशा प्रकारे अडचणी अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना येत असतात. त्याचबरोबर जे सर्वेक्षणाचे काम आहे, जसं की लाडकी बहीण योजना झालं, प्रधानमंत्री मातृवंदना योजना झालं, अशा प्रकारचे जे योजनेचे कामं आहेत हे सुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना देण्यात येत असतात. तर ही कामंसुद्धा आमच्याकडून करून घेऊ नये, कारण की यामधून वैर भावना निर्माण होतो लाडकी बहीण योजनेचे. त्याचबरोबर मातृवंदना योजनेचे जे काम आहे ते आरोग्य खात्याकडे वापस जशास तसे देण्यात यावे, अशा प्रकारचे विविध मागण्या त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर निवृत्तीनंतर आम्हाला जे दरमहा पेन्शन आहे ते लागू करण्यात यावं. तर अशा प्रकारच्या ह्या मागण्या घेऊन नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर पुन्हा एकदा आंदोलन होणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.